शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. शहीद भागवत जाधव आणि शहीद रमेश देवरुखकर यांचा पन्नासावा शहीद दिन व अभिवादन सभा बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस. शहीद भागवत जाधव स्मृती केंद्र आणि झेप संस्था आयोजित शहीद भागवत जाधव आणि शहीद रमेश देवरुखकर यांचा पन्नासावा शहीद दिन व अभिवादन सभा श्यामदादा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी साडेचार ते रात्री दहा या वेळेत छत्रपती शिवाजी मंदिर नाट्यगृह, दादर पश्चिम, मुंबई या ठिकाणी पार पडली. यावर्षी संविधान की मनुस्मृती या विषयावर महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी, पत्रकार राजू परुळेकर, मुमताज शेख, सिद्धार्थ मोकळे, वैभव छाया यांनी विचार व्यक्त केले. तसेच जलसा प्रबोधनाचा आणि विद्रोही शाहिरी जलसा कार्यक्रम संदेश विठ्ठल उमप आणि सहकारी यांनी सादर केला. यावेळी प्रमुख उपस्थिती ज व्ही पवार, अर्जुन डांगळे, अविनाश महातेकर, सयाजी वाघमारे, सुरेशजी सावंत, ब्रिगेडियर सुधीरजी सावंत आदी मान्यवर तसेच समन्वय समितीचे पॅन्थर गौतम जाधव, संजय सावंत, शाहीर संदेश उमप, Sumesh Jadhav, Republican Union of Insurance एम्प्लॉईजचे सभासद, शाहू फुले आंबेडकरी अनुयायी, पुरुष महिला मंडळ, मान्यवर सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने महात्मा गांधींचे पणतू माननीय तुषार गांधी आणि शहीद भागवत जाधव स्मृती केंद्राचे अध्यक्ष आयुष्यमान सुमेश जाधव यांनी विचार व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
शहीद भागवत जाधव, रमेश देवरुखकर यांच्या पन्नासव्या स्मृतिदिनानिमित्त आज आम्ही संविधान की मनुस्मृती या विषयावर एक अभिवादन सभा आयोजित केली होती. या अभिवादन सभेमध्ये खास करून महात्मा गांधीचे पणतू तुषार गांधी, राजू पत राजू परुळेकर पत्रकार आणि नवीन पिढीचे जे मुलं आहेत ते वैभव छाया, मुमताज शेख आणि सिद्धार्थ मोकळे यांना आयोजित केलेला आहे. हा मेसेज या धर्मांध शक्तीविरुद्ध लढण्यासाठी हा अभिवादन सभेचं आयोजित केलं. हा मेसेज या धर्मांध शक्तीपर्यंत पोचावा ही माझी धारणा होती, असं आयोजकांना मी सांगतो.
आज शहीद भगवा भागवत जाधव आणि त्यांच्याबरोबर आणि दळी दलित चळवळीत जे शहीद झाले ते सगळ्यांना सगळ्यांच्या स स्मृतीचं अभिवादन करण्यासाठी जो कार्यक्रम होता त्याच्यात मला बोलावलं आणि बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचा फार आभारी आहे. कारण आजच्या वेळी आपण आपल्या राष्ट्रात एकात्मताचा आणि समताचा संदेश क्रांतिकारी स्वरूपात द्यायची गरज आहे आणि स्वतंत्र भारताचे जे क्रांतिकारी आयडेंटिटीज आहेत त्यांची त्यांची स्मृती पूर्ण आपल्यासाठी प्रेरणास्वरूप व्हायला पाहिजे. म्हणून असे जे कार्यक्रम आहेत त्यांचं महत्त्व फार आहे आणि त्याच्यात मला सहभागी करून घेतल्याबद्दल मी सर्वांचा फार आभारी आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?